आप देख रहे हैं जनसंवाद समाचार। ईद ए मिलादुन नबी कलंब में मनाया गया, इसके बारे में हमारे उपसंपादक रशीद शेख इन्होंने लिया ग्राउंड रिपोर्ट देखिए। ईद के मौके पर आज़ाद ग्रुप कलम की जानिब से हमारे आका वो मौला सरवरे आम्बिया अहमद मुज्तबा हजरत मोहम्मद अल्लाह अलैहि वसल्लम सिरतुनबी का इकसाम हुआ, जिसमें कलम शरीफ के तमाम बच्चों ने हिस्सा लिया और जो इसमें कामयाब हुए उन्हें इनामत से भी नवाजा गया। जश्न ईद मिलादुन नबी सभी मेहमान आमदार कैलास पाटिल, राजाभाव मुंडे, संजय मुंदा, कलंब पुलिस निरीक्षक अजित चिंतले, सिराज पठान, विश्वजीत जाधव।
करतो. त्याचबरोबर या डिक्सन नगरीचे माजी सरपंच सन्माननीय अमजद भैया मुल्ला यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचे आणि या ठिकाणचे उपसरपंच सचिन भैया काळे यांना देखील विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचे. या ठिकाणी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्याआधी मागील काही तासांपासून दादा हा कार्यक्रम सुरू होता. इको थोडा कमी करा, आवाज आवाज थोडा कमी करा, आवाज. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि स्थानापन्न व्हायला सांगतो प्लीज. आपण यायच्या आधी काही मौलाना लोकांचा जो सत्कार आहे तो राहिला होता, तर मी मुफ्ती फारुख साहेब यांचा जो सत्कार आहे मी सुलेमान मिर्झा यांना विनंती करतो की त्यांनी करावा. हाफिज हाफिज सादिक साहेब हाफिज सादिक साहेब यांचं या ठिकाणी करतो, त्यांचं या ठिकाणी स्वागत सन्माननीय मुख्तार मिर्झा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. ही जी पुस्तक आहे मोहम्मद पैगंबरांची जी जीवन चरित्र आहे ती पुस्तक, फुल आणि शॉल या ठिकाणी देऊन सत्कारांच्या वस्तूंना फाटा देत मोहम्मद पैगंबरांची जी जीवन चरित्र आहे ती देऊन या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. या ठिकाणी आपल्या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय संजयजी मुंदडा यांचं स्वागत मी आझाद ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय मोहसिन दादा मिर्झा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना मोहम्मद पैगंबरांच्या जीवन चरित्रावरची पुस्तक आणि या ठिकाणी आझाद ग्रुपचे अध्यक्ष मोहसिन दादा मिर्झा हे सन्माननीय संजयजी मुंदडा यांचं स्वागत करतात. त्याचबरोबर उपसरपंच सचिनजी काळे, ओमानबाई मिर्झा, जवळचे मित्र राजेंद्र आबा मुंडे यांचं स्वागत मी या कार्यक्रमाचा जो मुख्य संयोजक आयोजक या ठिकाणी विश्वजित जाधव या ठिकाणी शिवसेनेचे शहराध्यक्ष यांचं स्वागत मी असलम शेख यांना विनंती करतो की त्यांनी करावं. अमजद मिर्झा यांनी परवेज काझी यांचं स्वागत करावं. मी सन्माननीय इस्माईलभाई हंडोरे यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. सन्माननीय इस्माईलभाई हंडोरे हंडोरे यांचं स्वागत मी हिफजान मिर्झा यांना विनंती करतो की त्यांनीच करावा. आणि रुखसाना आपा मंदार गोविंद यांचं जागेवरच स्वागत.
जो बच्चियां बाहर आई हुई है, आपके बैठने का इंतजाम अंदर किया गया है.
आणि तेव्हा जाऊन तीनशे दोन म्हणजे खुनाचा खटला दाखल झाला. तेव्हा अशा व्यक्तीचा सत्कार सन्मान होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी सन्माननीय दादा मुख्तारभाई मिर्झा आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो, काझी यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन आगा आगाज फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करावा. मी राजेंद्र आबा मुंडे यांना प्लीज विनंती करतो की एकदम तालियां बजनी चाहिए, तालियां बजनी चाहिए. पठाण साहेब यांचं स्वागत मी या ठिकाणी उमरान मिर्झा यांना करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. समीर मिर्झा यांनी करावं. सन्माननीय पोलीस उपनिरीक्षक पठाण साहेब यांचं स्वागत या ठिकाणी समीर मिर्झा हे करताय. साहेब, तुमच्या हातात जी पुस्तक दिली आहे, आपण खास करून मोहम्मद पैगंबरांचे जे जीवनचरित्र आहे ते जीवन
उन नबी प्रश्नोत्तरी स्पर्धेचं बक्षीस वितरण व आझाद फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा सलीमभाई मिर्झा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले ज्यांना हा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी आहेत.
पी I करतो त्यांनी व्यासपीठावर यावं. अजित चिंतले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं मला यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन पोलीस निरीक्षक साहेबांचं स्वागत करावं. तसं आमचा कडक हे विनाकारण भाऊ केले साहेबांचं या ठिकाणी स्वागत.